अमित शहांच्या गाडीत अस्सल भाजपवाले किती? हा निर्बुद्ध भाजप जनता पक्ष, उद्धव ठाकरे यांचा कडाडून हल्लाबोल. नकली शिवसेना म्हणून चेष्टा करत आहेत, पण ती तुमची डिग्री आहे का, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी PM मोदींवर हल्लाबोल केला आहे. दुसरे एक अमित शाह खंडणी बहादूर पक्षाचे महाराष्ट्रात आले आणि ते सुद्धा म्हणाले, बाळासाहेब ठाकरेंनी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी शिवसेना स्थापन केली होती, ती शिवसेना तुम्ही संपवायला निघाला आहात. मात्र आज कोण आहे त्यांच्यासोबत? अमित शहांच्या गाडीत अस्सल भाजपवाले किती? तुमच्या स्टेपन्या किती आत आहेत ते बघा. हा अस्सल निर्बुद्ध जनता पक्ष असल्याची घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की पालघर जिल्ह्याचा विकास उत्तम झाला पाहिजे, पर्यटनासाठी उत्तम जिल्हा आहे. पालघरमध्ये मला वाढवण बंदर नको, पण पालघरमध्ये मला एअरपोर्ट आणायचं होतं. सगळे चांगले उद्योगधंदे गुजरातला आणि इकडे वाढवण बंदर करायचं आहे. तिकडे बारसूमध्ये रिफायनरी मीच रद्द केली होती आणि त्याच जनतेचा विरोध असेल तर होणार नाही हे सुद्धा सांगितलं होतं. सगळे विध्वंस करणारे उद्योग हे महाराष्ट्राच्या माथी मारायचे आणि चांगले उद्योग हे गुजरातला पळवायचे. मोदीजी, तुम्ही गुजरातचे पंतप्रधान नाही, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात.
गद्दारांचे दोन मालक महाराष्ट्रामध्ये फिरतायत. कोण गद्दार तुम्हाला माहिती आहे आणि मालक कोण तेही माहिती आहे. सरळ उघड सांगतो, कारण परवा मी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा मी बोललो की यापुढे मी जी काही टीका करणार आहे ते देशाच्या पंतप्रधानांवरती नसेल तर नरेंद्र मोदींवरती असेल. कारण देशाच्या पंतप्रधानांचा मी कधी अपमान करणार नाही, करू शकत नाही, करू इच्छित नाही. पण निवडणुकीमध्ये जर का ते येऊन, एक तर तुमचा संबंध काय महाराष्ट्राशी, महाराष्ट्राच्या बाहेरचे आहात तुम्ही, आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जी शिवसेना प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी स्थापन केली, तिला जन्म दिला, त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता. अरे नकली शिवसेना म्हणाले ती काय तुमची डिग्री आहे की काय? ही काय तुमची डिग्री आहे? ही नकली आहे, पण आहे. मग त्यांचे दुसरे पार्टनर आले, खंडणीखोर पक्षाचे दुसरे नेते अमित शहा, ते बोलून गेले शिवसेना नकली आहे. बोला तुम्ही, पण मी तुम्हाला जे भारतीय जनता पक्षाला म्हणतोय की हा भाडखाऊ जनता पक्ष आहे, भाडखाऊ आहे, भेकड आहे, भ्रष्ट आहे. नाही नुसतं मी काहीतरी बोलायचं म्हणून भची बाराखडी नाही बोलत आहे. मी भेकड एवढ्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने त्यांनी आपले गद्दार फोडले, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचं बंदूक लावली त्यांच्या डोक्यावरती आणि घेऊन गेले. या इथूनच पालघर मधनच गेले ना ते सुरतेला. म्हणूनच मी पालघरमध्ये आलोय, बघू याच्या पुढे कोण गद्दार जाऊ शकतो गुजरातला, तेच बघायला आलेलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Palghar.